नमस्कार, मी उमेश पाटील. मित्रांनो, आज भरपूर असा पाऊस चालू झाला आहे. तुम्ही बाहेर बघू शकता, भरपूर असा पाऊस आहे. वरून लाईट गेली आहे आमची. आतापर्यंत पक्ष्यांचा 12वा दिवस आहे आणि जवळपास 12 किलो मक्का, त्याचबरोबर जवळपास आता 2 गोणी संपल्यात स्टार्टरच्या. म्हणजे टोटल सांगाल तर 112 किलो फीड पक्ष्यांनी खाल्लेलं आहे या 12 दिवसामध्ये 1000 पक्ष्यांनी. तर आता लाईट गेली आहे म्हणून आपण काय केलं की पडदे जे आहेत हे पूर्ण ओपन केलेत. म्हणजे काय होतं की पक्ष्यांना उजेड येतो. आता बाहेर बघू शकताय भरपूर असा पाऊस आहे, पण टेम्परेचर थंड नाही आहे. तुम्ही बघत असाल पाऊस किती पडतोय, भरपूर असा पाऊस आहे, पण टेम्परेचर कमी नाही आहे. तर टेम्परेचर व्यवस्थित आहे. आणि तुम्ही पक्षी बघू शकता इकडे. तर पक्षी ह्या पद्धतीने नॉर्मली गोळा होतो आहे, कारण कसं असतं की पक्ष्यांना सगळ्या गोष्टी प्रॉपर भेटल्या तर पक्षी व्यवस्थित राहतो. तुम्ही बघू शकताय या पद्धतीने. आता लाईट कुठेच नाही आहे, पक्षी एकाच ठिकाणी गोळा झालेला दिसतोय तुम्हाला. तर काही पक्षी खातोय, काही ठिकाणी पक्षी पाणी पितोय. तर अशा वेळेस आपण काय करायचं की पक्षाला या पद्धतीने एक एक दोन दोन तासाने थोडंसं हलवत जायचं. म्हणजे काय होतं की पक्षी एकाच ठिकाणी गर्दी करत नाही आहे आणि मग अशाने पक्षी व्यवस्थित असा सगळीकडे फिरतो आणि फिरल्यानंतर थोडासा ॲक्टिव्ह होतो, त्याच्या बॉडीमध्ये एनर्जी येते आणि प्रत्येक ठिकाणी तो खायला सुरुवात करतो. तुम्ही बघू शकताय. तर अशा पद्धतीने आता पूर्ण पक्षी एका ठिकाणी परत गोळा व्हायला लागला. तर अशा पद्धतीने आपण काय करू शकतो की पक्षाला उठू शकतो आणि उठवल्यानंतर पक्षी खाद्य पाणी व्यवस्थित खात आहे आणि तुम्हाला कुठल्याही प्रकारे कसलाही प्रकारे त्रास होत नाही आहे तुमच्या पक्ष्यांना. नाहीतर काय होतं की तुम्ही इकडे बघता एकाच ठिकाणी पक्षी गोळा होतो, शांत होतो आणि मग अशाने काय होतं की मग पक्षी दबून मरू शकतो. तर यासाठी तुम्ही आता बघताय. तर आता आपण पक्ष्यांना भरपूर अशी मोठी जागा दिली. आता हे साड्या लावण्याचं कारण काय आहे की चिग्गाडवरून पक्षी बाहेर येतो. आता ह्या साड्या लावल्याने काय होतं की चिग्गाडमधून पक्षी बाहेर येत नाही आहे. आणि आम्ही कुठेही तुम्हाला खूप चांगलं करा किंवा खूप दिसायला सुंदर करा अशाला भाग नाही आहे. सेफ्टीसाठी म्हणून हे लावलं आहे, पक्षी बाहेर जायला नको म्हणून यासाठी लावलं आहे. तुम्ही बघू शकताय की आपला पूर्ण पक्षी या पद्धतीने आहे. खाद्याची भांडी, पाण्याची भांडी भरपूर अशी लावलेली आहेत. जेवढी भांडी लावाल, जेवढी जागा ठेवाल, जेवढे ब्रूडरच्या प्लेट लावाल, तेवढं तुम्हाला खूप चांगला असा फायदा होऊ शकतो. आता आपण 3 ब्रूडर ठेवलेत. याच्या आधी आपण तुम्ही बघितलात की ब्रूडर जे होते ते जवळपास 4 ब्रूडर होते. तर आता आपण 3 ब्रूडर लावलेत. म्हणजे काय होतं की आपलं टेम्परेचर हळूहळू आपल्या पक्ष्यांना कमी देत चालायचं, कारण पहिल्या आठवड्यामध्ये आपण 33 ते 35 ठेवतो. दुसऱ्या आठवड्यामध्ये आपण पक्ष्यांना 32, 30, 32पर्यंत आपण ठेवू शकतो. तर ह्या पद्धतीने पूर्ण आपण ते नियोजन केलेले आहे. खाद्यामध्ये तुम्ही बघत असाल तर गावरांचं स्टार्टर देतो आम्ही गोदरेजचं. आणि आताही टेम्परेचर बघाल तर जवळपास संध्याकाळचे वाजलेत 5 आणि इथे टेम्परेचर दिसतं तुम्हाला 28.5. तर टेम्परेचर एकदम ओके आहे. आता जेव्हा संध्याकाळ होईल तेव्हा एक तर आपल्याला कोळशे पेटवायला लागतील जर लाईट नाही आली तर, किंवा मग दुसरा गॅस बुडरचा वगैरे जुगाड करायला लागणार आहे. तर सगळ्या गोष्टी अशा प्रॉपर तुम्हाला करायला लागणार आहेत. तर ह्या पद्धतीने पूर्ण असं नियोजन आहे मित्रांनो. निसर्ग जो आहे आणि तो आपल्याला नेहमी चॅलेंजेस देत असतो आणि ते चॅलेंज ॲक्सेप्ट करून आपण ह्या गोष्टी केल्या पाहिजेत, तरच आपण कुठेतरी सक्सेस होतो. नुसत्या यूट्यूबला लाखोच्या करोडच्या व्हिडिओ बघून आपण ह्या व्यवसायामध्ये सक्सेस मिळवू शकत नाही आहेत. आपल्याला प्रॉपर ग्राउंड लेवलला काम करूनच सक्सेस मिळवायचं आहे. बऱ्याच लोकांना दिसतं फक्त इन्कम, पण ह्या मागचा त्रास किंवा मग ह्या मागची मेहनत हे कोणाला दिसत नाही आहे. फक्त त्यांना दिसतं ते इन्कम आणि त्या इन्कमला बघून लोक ह्या क्षेत्रामध्ये उतरतात आणि त्यांचं भरपूर असं नुकसान होत असतं. त्याच्यामुळे अशा चुका करू नका मित्रांनो. वातावरणानुसार सगळ्या गोष्टी तुम्हाला चेंजेस करायला लागतात आणि पक्ष्यांची तुम्हाला काळजी घ्यायला लागते. म्हणून तुम्ही मेन महत्त्वाच्या गोष्टी असतात त्या म्हणजे लाईट, खाद्य, पाणी, शेडचं नियोजन, पडद्यांचं नियोजन आणि बाकी सगळ्या गोष्टींचं नियोजन तुम्हाला प्रॉपर असं करायला लागतं. तेव्हाच तुम्ही ह्या धंद्यामध्ये सक्सेस होऊ शकता. नाहीतर तुम्हाला भरपूर अशा अडचणी येतात. पिल्लं सुस्त होणं, पिल्लं मरतूक होणं, अशा बऱ्याच गोष्टी ह्या होत असतात. त्या होऊ नये यासाठी तुम्हाला बऱ्याच अशा गोष्टी लक्ष देणं गरजेचं आहे. वॅक्सिन वेळच्या वेळी करणं गरजेचं आहे, त्यांना मेडिसिन देणं गरजेचं आहे. बरेच लोक कोंबडी पालनामध्ये उतरतात, सर माझे पक्षी सुस्त आहेत, कुठलं औषध देऊ? नुसतं औषध देऊन नाही होत मित्रांनो. तर आता लाईट गेली आहे आणि तरी पण तुम्ही काय केलं आहे की पडदे बंद ठेवले, त्यांना दिसणारच नाही आहे. पक्षी खाणार आहे का? नाही खाणार आहे. पण लाईट गेल्यामुळं काय केलं की पडदे खाली घेतले. खाली घेतल्याने काय झालं की टेम्परेचर जरी नॉर्मली डाऊन झालं तरी पण पक्षी खाद्य खातोय. तुम्ही बघू शकता इकडे खाद्य खातोय, काही पक्षी पाणी पितोय. तर ह्या गोष्टी झाल्याने काय होतं की पक्षी तुमचा स्ट्रेसमध्ये जाणं ह्या गोष्टी टाळता येतात आणि नॉर्मल टेम्परेचरमध्ये पक्षी व्यवस्थित राहतो, एवढा काय करायची गरज लागत नाही. आता काय झालं की पूर्ण ओपन केल्याने फ्रेश व्हेंटिलेशन म्हणजे कुठल्याही प्रकारचा गॅसेस तयार होणार नाही आहेत. तर अशाने नक्कीच तुमचा पक्षी खूप स्ट्रॉंग होणार आहे. आज तुम्ही बघताय 15 दिवसाच्या पक्षाची क्वालिटी काय आहे, जबरदस्त अशी क्वालिटी झालेली आहे. आणि आता जो पक्षी एवढं फास्ट ग्रो करणार आहे की तुम्ही विचारही करू शकत नाही की एवढा पक्षी वाढू शकतो. जर तुम्ही त्या पद्धतीने त्यांना टेम्परेचर वगैरे सगळ्या गोष्टी प्रॉपर दिल्या तर नक्कीच तुम्हाला खूप चांगला असा फायदा होऊ शकतो. तर धन्यवाद मित्रांनो, असेच व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला फॉलो करा, लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला काय काय अडचणी येतात त्या नक्की कॉमेंटद्वारे हे करा, जेणेकरून तुम्हाला त्या प्रश्नाची उत्तरं तुम्हाला भेटणार आहेत. त्या नक्की सपोर्ट करा. धन्यवाद मित्रांनो.